मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. नागपूर धुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पदभरती संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान घटकातील चालू घडामोडी, त्यातही महाराष्ट्रातील चालू घडामोडी, जे फक्त त्यांनी सिलेबसमध्ये एवढा शब्द दिलेला आहे, त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये वीस प्रश्न पाहणार आहोत. शक्य तेवढं कमी व्हिडिओ वेळेचा व्हिडिओ असेल, जेणेकरून तुम्हाला देखील अभ्यास करायला वेळ मिळाला पाहिजे. तुकाराम महाराज पालखी महामार्ग कोणता आहे? तर मित्रांनो, ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये भरमसाठ शासकीय योजना किंवा जनतेला खुश करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्यापैकी एक जे आहे देहू देहू आणि पंढरपूर, देहू आणि पंढरपूर ही पालखी आहे. वाशिम जिल्ह्यातून किती किलोमीटर इतका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जातो, असा देखील पुढे प्रश्न आहे बारीक, अठ्ठ्याण्णव किलोमीटरचा जातो. बरं, कमेंट बॉक्समध्ये सांगा समृद्धी महामार्गाची एकूण किती लांबी आहे. खूप वेळेस प्रश्न आले आहेत प्रत्येक परीक्षेला. त्यानंतर सध्या चर्चेत खूप आहे वाढवण बंदर, तर ते वाढवण बंदर जे आहे ते पालघर जिल्ह्यात आहे. समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर तो नागपूर आणि मुंबई या दोन शहरांना जोडतो. महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने पात्र महिलांची वयोमर्यादा ही एकवीस ते पासष्ट वर्षे आहे. सुरुवातीला एकवीस ते साठ वर्ष ठेवलं होतं, परंतु त्या वयामध्ये वाढ करण्यात आलेली आहे, हे लक्षात असू द्या. महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव डॅश डॅश म्हणून प्रसिद्ध आहे. भिलार हे पुस्तकांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. यावरती एम पी सीला देखील प्रश्न आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारच्या सागरमाला उपक्रमांतर्गत वाढवण बंदरा बंदरावर एक मेगापोर्ट बांधण्याची योजना आहे. सदरचे वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते परत एकदा पालघर जिल्ह्यात आहे, लक्षात असू द्या. समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातून तो जात नाही. बाकी इतर जे नागपूर, अमरावती, बुलढाणा, अहमदनगर या जिल्ह्यातून जातो. अहमदनगरचं अहिल्यानगर अशा प्रकारे नामकरण झालेलं आहे. तुम्हाला ही पी डी एफ पाहिजे असतील पी डी एफ पाहिजे असतील तर जी एम सी जॉब हे टेलिग्राम चॅनल सर्च करा, त्या ठिकाणी अवेलेबल आहे. स्वच्छ स्वच्छमुख अभियान अंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सचिन तेंडुलकर यांची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डिलीट पदवी प्रदान करण्यात आलेली आहे? तर हा दहाव्या प क्रमांकाचा प्रश्न आहे. तर ते डी वाय पाटील या विद्यापीठाकडून त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या संदर्भातील संदर्भातच. मित्रांनो, आपण ह्या पी डी एफ जे आहेत ना जी एम सी जॉब या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल केलं करून दिलेत आणि ही एकतीस रुपयेमध्ये आपण दहा फुल टेस्ट टर्निंग पॉईंट्स ॲपवर दिलेल्या आहेत आणि घटकनिहाय ज्या टेस्ट दिल्या आहेत त्यापैकी ह्या पी डी एफ आहेत आणि त्याचं विश्लेषण मुलांनी मागितलं होतं किंवा आपण त्या व्हिडिओ स्वरूपात त्यांना अवेलेबल करून देत आहोत. तर मग त्यापैकी टेस्ट टू जी आहे त्याचं आपण विश्लेषण करणार आहोत. घटकनिहाय टेस्ट आहे, दहा प्रश्न एक टेस्ट तसा अवेलेबल करून दिलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक देखील बनलेले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहे आणि ही जी स्कीम आहे ती मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर आपण घेतलेली आहे. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू यांच्याबद्दल खालीलपैकी तथ्य योग्य आहेत, म्हणजे कोणते विधान बरोबर आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. ते पंतप्रधानांद्वारे बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन करण्यात आलं. होय, करण्यात आलेलं आहे. या सेतूची मुंबईतील शिवडी आणि रायगड जिल्ह्यातील न्हावा शेवा क्षेत्रांशी एकवीस पॉईंट आठ किलोमीटरची जी आहे डिस्टन्स ते कनेक्ट होणार आहे. होय, बरोबर आहे. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचे निर्माण लाग म्हणजे खर्च जे आहे सतरा हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचे आहे आणि हे देशातील सर्वात मोठे सागरी समुद्र आहे. तर कोणते वि तीन विधान आहेत जे बरोबर आहेत, तर हे तिन्ही विधान जे आहेत ते बरोबर आहेत. आपण करंट अफेअर्समध्ये हे सर्व कव्हर केलेलं होतं. महाराष्ट्र कोणत्या शस्त्राला म्हणजे जे आहे ना शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर केलेले आहे? तर दांडपट्टा जो आहे त्याला महाराष्ट्राचं काय राज्यशस्त्र म्हणून घोषित केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? तर ते अंमळनेर या ठिकाणी पडले असून अठ्ठ्याण्णवे साहित्य संमेलन नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे आणि नवी दिल्लीतील हे दुसऱ्या क्रमांकाचं साहित्य संमेलन असणार आहे. यापूर्वी लक्ष्मण शास्त्र तीर्थ लक्ष्मण तीर्थ शास्त्री यांच्या अध्यक्षतेखाली साहित्य संमेलन दिल्ली येथे पाठ पार झालेलं होतं. लातूर पुढे लातूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार हे कशाचे डॉक्टर आहेत? तर ते मित्रांनो डोळ्याचे आहेत. आणि तुम्हाला अशा प्रकारचं एखादी नवीन जे काही निवड झालेली आहे तर त्या निवड झालेल्या खासदाराबद्दल विचारलं जातं. मित्रांनो हे जे आहे ना आत्ता नोटिफिकेशन आलं ते विद्यार्थी टेस्ट जॉईन करत आहेत एकतीस रुपयाचं, त्यामुळं मध्ये आपल्याला अडथळा आलेला आहे, त्याबद्दल माफी बॅक घेतो. त्यानंतर सातव्या क्रमांकाचा आहे महाराष्ट्र महाराष्ट्रात महाराष्ट्रात राज्याच्या विधान परिषदेचे उपसभापती कोण आहेत? नीलमताई गोरे हे शिंदे गटाचे म्हणजे आमदार आहेत. तर लक्षात असू द्या, अठ्ठ्याहत्तर जे आहेत विधान परिषदेचे आमदार आपल्या महाराष्ट्राचे आहेत आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा सदस्य संख्या आहे, अठ्ठेचाळीस लोकसभा सदस्य संख्या आहे, बरोबर. त्यानंतर आठवा आहे, महाराष्ट्राचे विद्यमान मुख्य सचिव कोण आहेत? महाराष्ट्राचे मुद्दे विद्यमान ज्या मुख्य सचिव आहेत त्या सुजाता सौनिक आहेत आणि मनोज सौनिक हे त्यांचे मिस्टर होते, ते देखील मुख्य सचिव होते. दोघं नवरा बायको एका म्हणजे मुख्य सचिवपद भूषवण्याची महाराष्ट्रातील पहिली वेळ आहे. सुजाता सौनिक पहिल्या महिला महाराष्ट्रातील मुख्य सचिव बनलेल्या आहेत आणि रश्मी शुक्ला पहिल्या महिला महासंचालक बनलेले आहे. वनबल प्रमुख म्हणून पहिला महिला कोण बनले महाराष्ट्रातील, हे देखील तुमच्यासाठी आजचा प्रश्न असेल. त्यानंतर भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू खालीलपैकी कोणत्या ठिकाणांना जोडतो, हा दुसऱ्या एका अँगलनं तुम्हाला प्रश्न देण्यात आलेला आहे आणि तो आहे शिवडी आणि न्हावाशेवा, मुंबई आणि रायगड. ओके. त्यानंतर डॅश डॅश हे महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक, तर ते रश्मी शुक्ला आहेत. परत एकदा ते सांगितलं, प्रश्न फक्त बदलून तुम्हाला दिलं आणि त्याप्रमाणे आपण ते अवेलेबल करून दिलेलं आहे. मित्रांनो G M C test series हे एकतीस रुपयाला तुम्हाला अवेलेबल करून देतो आणि ते फक्त म्हणजे टर्निंग पॉईंट्सवर असेल आणि ऑनलाईन स्वरूपात असेल. फुल दहा टेस्ट असतील, सध्या तरी पाच टेस्ट आहेत. मॅथ रिजनिंगचं विश्लेषण आपण अवेलेबल करून देणार आहोत शक्य झालं तर, परंतु सध्या काम चालू आहे तर दहा फुल टेस्ट पूर्ण करायचं टार्गेट आहे, कारण सव्वीस तारखेला ऑगस्ट सव्वीस आणि अठ्ठावीस आणि त्यानंतर चार सप्टेंबर असे तुमच्या परीक्षा डिक्लेअर झालेल्या आहेत. एक हजार जागा काही चेष्टा नाही, कारण दोन्ही मिळून सहाशे ऐंशी जागा नागपूर आणि बाकी जे शिल्लक आहेत अडीचशे काही तर समथिंग धुळ्याचे आहेत. बघा, तुम्ही विचार करा, टेस्ट सिरीज जॉईन करा, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching this video. आणि ह्याच्यावरती दुसरा व्हिडिओ येईल महाराष्ट्रातील चालू घडामोडीवर.